नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय करुटल्याची सुकी भाजी. ही रानभाजी पावसाळ्यामध्येच मिळते. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथं मी पाव किलो करुटले घेतले. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतल्या, एक इंच अद्रक, सात हिरव्या मिरच्या, एक मोठा कांदा घेतला. तुम्ही जर छोट्या साईजचे घेत असाल तर दोन घ्या. अर्धा इंच जिरं, अर्धा इंच मोहरी, पाव चम्मच हळद, चवीपुरतं मीठ घ्यायचं. हिरवी मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट बनवून घ्यायची. तुम्ही मिक्सरवर बनवली तरी चालेल. अद्रक लसूण मिरची खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. मला कुटलेलीच आवडते. सीझनेबल रानभाज्या जितक्या साध्या पद्धतीने बनवल्या तितकी त्यांची नॅचरल टेस्ट लागते. तर मी तशाच पद्धतीने बनवते, खूप मसाले वगैरे नाही वापरत. अशा पद्धतीने जाड जाड अद्रक लसूण कुटून घ्यायची. ठेचा ठेवायचा बाजूला, कांदा कट करून घ्यायचा. कांदे जर छोट्या साईजचे असतील तर दोन घ्यायचे. या भाजीमध्ये कांदे थोडेसे जास्त टाकायचे, भाजी छान लागते. मग कांदे छान असे बारीक कट करून घ्यायचे. वाघाट्याच्या भाजीचा व्हिडिओ पण चॅनलवर आहे, तो पण नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कांदे कट करून झाल्यानंतर बारीक असे करुटले कट करून घ्यायचेत आपल्याला. करुटले बघा अशा पद्धतीचे घ्यायचे, खूप जाड नाही घ्यायचे, खूप छोटे पण नाही घ्यायचे आणि खूप मोठे पण नाही घ्यायचे. मीडियम साईजचे घ्यायचे, कवळे बघून घ्यायचे. करुटले अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने लांब पण कट करू शकता किंवा गोल गोल पण कट करू शकता. मी अकोल्याची आहे तर आमच्याकडे याला करुटलेच म्हणतात. तसे तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता आणि तुमच्याकडे काय म्हणतात याला? अशा पद्धतीने संपूर्ण करुटले कट करून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये दीड टेबलस्पून तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरं, अद्रक लसूण मिरचीचा ठेचा टाकायचा. छान मिक्स करून घ्यायचं. कांदा टाकायच्या आधी जर ठेचा परतून घेतला तेलामध्ये तर त्याची चव खूप छान लागते. छान एक मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर टाकायचा कांदा. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. दोन तीन मिनिट छान असा परतून घ्यायचा. हळद टाकायची, मिक्स करून घ्यायची. मीडियम गॅसवर कांद्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने कट केलेले करुटले टाकायचे, मिक्स करून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं आपल्याला स्लो गॅसवर असेच परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं. अगदी थोडंसं तीन ते चार चमचे पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवायचं. गॅस एकदम स्लो करायचा.
पाच ते सहा मिनिटं एकदम कमी गॅसवर शिजवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही किती छान मस्त शिजले. करुटल्यांना पाणी टाकून शिजवले तर त्याची टेस्ट वेगळी लागते आणि अशा पद्धतीने वाफेवर शिजवले त्याची टेस्ट वेगळी लागते. आणि मला तरी अशी वाफेवर शिजवलेलेच आवडतात. करुटले पण बघा मस्त शिजले. करुटल्याची भाजी हरभऱ्याची डाळ टाकून, तुरीची डाळ टाकून पण बनवतात. तुमच्या साईडला कशा पद्धतीने बनवतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.